आम आदमी पार्टीची यवतमाळ या ठिकाणी आणि राज्यातील व विदर्भातील लोकसभेच्या दृष्टीने पहिली सभा होणार आहे. या सभेसाठी महाराष्ट्रातील राज्य कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील उपस्थित राहणार असून या सभेमध्ये राज्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हाती येणारे पीक यांची प्रचंड नुकसान झाले असून राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली नाही. बेरोजगार कामगार यांच्या न्याय हक्कासाठी या सभेचे आयोजन केले आहे. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ताकदीने लोकसभा लढणार आहे. या सभेसाठी राज्यातील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यवतमाळ ठिकाणी येणार आहेत. तसेच अमरावती जिल्ह्यातून सुद्धा आम आदमी पार्टीचे हजारो कार्यकर्ते यवतमाळच्या दिशेने रवाना होणार आहे. ही सभा तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे दुपारी साडेचार वाजता यवतमाळ ठिकाणी होणार आहे. या सभेला जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा उपस्थित राहावे असे आवाहन अमरावती राज्य संघटन सचिव ॲडव्होकेट मनीष मोडक तसेच आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे व महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रवीण बारंगे, आप युवा आघाडी अध्यक्ष नागेश लोणारे यांनी केले आहे.
मित्रांनो, आम आदमी पक्षाने शेतकरी, कामगार, युवा संकल्प सभा आपल्या यवतमाळ येथील ऐतिहासिक अशा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आझाद मैदानावर आयोजित केलेली आहे. ज्या मैदानावर टिळक, गांधी यांनी एका क्रांतीची सुरुवात केली, अशा या मैदानावर आम आदमी पक्षाने कामगार, शेतकरी आणि युवकांचे प्रश्न उचलण्याचे ठरवले आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही ह्या लढाईमध्ये यशस्वी होऊ. आपल्या सर्वांना माहिती आहे, शेतकरी सर्वात जास्त आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्हा म्हणून यवतमाळची ओळख निर्माण झाली होती. आपल्याला माहिती आहे की युवकांचे बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले आहे, त्यांच्यावर रोज अन्याय होत आहे. अनेक पेपर फुटीचे प्रकरण रोजच्या रोज उघडकीस येत आहे. या सर्व पेपर फुटीच्या मागे प्रशासनातील लोक आहेत हे काही सांगण्याची गरज नाही. त्याचबरोबर कामगारांचं शोषण केलं जात आहे. कंत्राटी कामगारांची मोठी फौज या शासनाने उभी केलेली आहे. ऐन तरुण वयात दहा ते पंधरा हजार रुपये देऊन या कामगारांचं, या तरुणांचं, मराठी तरुणांचं शोषण केलं जात आहे. अशा या सर्व अन्यायाविरुद्ध आम आदमी पार्टी आपल्या दिल्ली मॉडेल घेऊन आपल्या समोर येत आहे. दिल्लीमध्ये पाचशे रुपये रोजगार देण्यात येत आहे, सातशे रुपयाचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या कल्याणकारी योजना, मोफत शिक्षण, मोफत आरोग्य असे अरविंद केजरीवालांचे मॉडेल आज महाराष्ट्राला आवश्यक आहे. त्यासाठी ही जनसंकल्प सभा आपण सर्व यवतमाळातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजर व्हावे आणि या संकल्पनांना यांना स- सार्थ करण्यासाठी आपल्या पाठिंब्याची गरज आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान यवतमाळ येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून ह्या सभेला यशस्वी करावे.
आम आदमी पार्टी महाराष्ट्र आयोजित यवतमाळ येथे दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे सायंकाळी साडेचार वाजता शेतकरी, कामगार, युवा जनसंकल्पे सभेचं आयोजन करण्यात आले आहे. तरी अमरावती जिल्हा व शहरच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.
Vidarbha news bureau, Amravati.